जय भीम मित्रांनो, मागील भागात आपण पाहिले की अशोक सम्राटांचा जन्म कुठे झाला, तसेच विशाल आणि बलशाली मौर्य साम्राज्य कसं निर्माण झाले, तसेच या साम्राज्याचे संस्थापक चंद्रगुप्त मौर्य यांचे कर्तृत्व काय होते याची झलक आपण मागील भागात पाहिली. आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अशोक सम्राट हे सिंहासनापर्यंत कसे पोहोचले आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील काही महत्त्वपूर्ण पैलू कोणते होते. तर चला सुरू करूया अशोक सम्राट यांच्या पुढच्या महत्त्वाच्या टप्प्याकडे.
आपण सम्राट अशोकाची ओळख करून घेतली, त्याचा जन्म कुठे झाला ते पाहिलं आणि त्याला वारसा म्हणून मिळालेल्या त्या विशाल शक्तिशाली मौर्य साम्राज्याची स्थापना कशी झाली, त्याचे पूर्वज विशेषतः चंद्रगुप्त मौर्य यांचं कर्तृत्व काय होतं याची एक झलक घेतली.
सम्राट अशोकाच्या सुरुवातीच्या आयुष्यावर जरा सविस्तर बोलूया. म्हणजे काही निवडक माहिती आहे आपल्याकडे, त्यातून काही महत्वाचे मुद्दे बघू.
हो, नक्कीच. म्हणजे त्याचा स्वभाव कसा होता, सिंहासनापर्यंत कसा पोचला आणि त्याच्या वैयक्तिक आयुष्यातले काही पैलू.
बरोबर, कारण लहानपणापासून अशोक हुशार आणि शूर होता असं ऐकतो आपण, पण त्याचवेळी खूप रागीट आणि कठोर पण होता.
अगदी. इतका की त्याला चांड अशोक म्हणजे क्रूर अशोक असंही म्हटलं जायचं.
बापरे, चांड अशोक. पण तो शिकलेला पण होता ना, युद्धकला, राजनीती वगैरे.
हो, युद्धकला, राजनीती, प्रशासन, शास्त्र यात तो तरबेज होता. पण त्याचा तो कठोरपणा, तो निर्णय घेताना अजिबात मागेपुढे पाहायचा नाही असं या माहितीतून दिसतंय.
आणि याच स्वभावाचा परिणाम त्याच्या सत्ता मिळवण्याच्या संघर्षात दिसला असणार, नाही का?
नक्कीच. सम्राट बिंदुसारच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्यात वारसा हक्कासाठी संघर्ष सुरू झाला.
मुख्य स्पर्धा कोणात होती?
मुख्य होते सुशीम, त्याचा सावत्र भाऊ आणि अशोक. सुशीम वडिलांचा लाडका होता, दरबारात लोकप्रिय पण थोडं गर्विष्ठ.
आणि अशोक?
अशोक रागीट पण प्रचंड बुद्धिमान, एक चांगला रणनीतिकार होता आणि लोकांमध्ये त्याचा प्रभाव होता.
अच्छा. मग त्या काळात तक्षशिला आणि उज्जैनमध्ये बंड झाली होती ना?
हो, आणि सुरुवातीला सुशीमला पाठवलं होतं ते बंड मोडायला, पण तो यशस्वी नाही झाला, म्हणजे अडकला तिथे.
आणि हीच संधी अशोकाने साधली.
अगदी. बिंदुसार आजारी पडला आणि अशोकाला पाठवलं गेलं आणि त्याने ती संधी सोडली नाही.
त्याने बंड कसं मोडून काढलं?
इथे फक्त लष्करी बळाचा वापर नव्हता.
अच्छा, मग काय होतं?
त्याने यातून सैन्य आणि जनता दोघांचाही पाठिंबा मिळवला. स्वतःची एक प्रतिमा तयार केली.
मग बिंदुसारच्या मृत्यूनंतर काय झालं?
सत्ता सहज मिळाली त्याला?
अजिबात नाही. बिंदुसारच्या मृत्यूनंतर पण जवळपास 4 वर्ष संघर्ष चालला.
4 वर्ष?
हो, यात त्याचा मुख्य स्पर्धक सुशीम मारला गेला. पाटलीपुत्राच्या पूर्वेकडील दरवाजाजवळ त्याची हत्या झाली.
अच्छा.
त्यानंतर अशोकाने बाकी विरोधकांना बाजूला सारून साधारण इसनपू 273 मध्ये सत्ता मिळवली. स्वतःला मगधचा तिसरा सम्राट घोषित केलं.
पण त्याचा राज्याभिषेक लगेच झाला नाही असं म्हणतात.
नाही झाला, कारण सत्ता स्थिर करणं, विरोधकांवर नियंत्रण मिळवणं यात वेळ गेला असणार. आणि या काळातही त्याचा तो कठोर स्वभाव कायम होता.
म्हणजे सत्ता मिळवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी त्याने कोणतीही कसर सोडली नव्हती. बरं, त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल काय माहिती आहे? विवाह वगैरे?
हो, जेव्हा तो उज्जैनमध्ये होता, म्हणजे बंडानंतर राजप्रतिनिधी म्हणून, तेव्हा तो विदिशा शहरातल्या एका व्यापाऱ्याच्या मुलीच्या प्रेमात पडला.
कोण होती ती?
महादेवी शाक्य कुमारी. तिच्याशी त्यांनी विवाह केला. त्यांना दोन मुलंही झाली, महेंद्र आणि संघमित्र.
अच्छा, पण इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे ना, की ती पाटलीपुत्राला गेली नाही सुरुवातीला.
हो, बरोबर. अशोक सम्राट झाल्यावरही महादेवीने पाटलीपुत्राला न जाता विदिशामध्येच राहणं पसंत केलं.
पण का? विदिशाचं काही खास महत्व होतं का त्यावेळी?
असं म्हणतात की विदिशा त्यावेळी बौद्ध धर्माचं एक महत्वाचं केंद्र होतं आणि महादेवी स्वतः बौद्ध असावी, कदाचित म्हणून तिने तिथे राहणं पसंत केलं असेल.
हे महत्वाचं आहे. म्हणजे बौद्ध धर्माशी त्याचा संपर्क तेव्हापासून आला होता.
हो. नंतर अर्थात अशोकाने पत्नी आणि मुलांना पाटलीपुत्राला बोलवून घेतलं आणि पुढे म्हणजे इसवी सन पूर्व 265च्या सुमारास त्याने बौद्ध धर्म स्वीकारला.
पण धर्म स्वीकारल्यावर लगेच त्याच्यात खूप बदल झाला असं दिसतं का या माहितीतून?
नाही, इथे एक महत्वाची गोष्ट आहे. स्वतः अशोकानेच हे मान्य केलंय की बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर सुरुवातीची दीडेक वर्ष त्याने तो धर्म फार गांभीर्याने घेतला नव्हता.
अच्छा, म्हणजे सुरुवातीला तितकासा प्रभाव नव्हता.
हो, त्याचा प्रभाव हळूहळू वाढत गेला असावा.
तर एकंदरीत या माहितीतून दिसतं की अशोक सुरुवातीला किती कठोर, महत्वाकांक्षी होता. सत्ता मिळवण्यासाठी त्याने काय काय केलं आणि त्याचवेळी महादेवीसोबतच्या विवाहानंतर बौद्ध धर्माचा संपर्क आला, जरी सुरुवातीला तो तेवढा खोलवर नसला तरी.
अगदी. आणि हा जो सुरुवातीचा चांड अशोक आपल्याला दिसतो आणि बौद्ध धर्माबद्दलचा त्याचा सुरुवातीचा थोडा उदासीन दृष्टिकोन, हे पाहिल्यावर एक विचार मनात येतोच.
कोणता विचार?
की जो शासक इतका कठोर, इतका महत्वाकांक्षी होता, ज्याने सत्तेसाठी इतका संघर्ष केला, त्याच्यात पुढे जाऊन इतका मोठा बदल कसा झाला असेल? आपण नेहमी ऐकतो की कलिंग युद्धानंतर तो बदलला.
हो, बरोबर.
पण मग हा प्रवास कसा झाला असेल? सत्तेसाठी क्रूरतेचा वापर करणारा राजा पुढे जाऊन शांततेचा आणि धम्माचा प्रसारक कसा बनला असेल, यावर नक्कीच विचार करण्यासारखा.